नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. 5 ते 6 वेळा शेड्यूल एक्सटेंड झाल्यानंतर अखेर MCC all India कोट्याने आपला प्रोव्हिजनल रिझल्ट जो आहे तो आपल्या वेबसाईटवर डिक्लेअर केलेला आहे. MCC 2025 round फर्स्टचा जो काही रिझल्ट आहे त्याचा नेमका कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीच्या कट ऑफमध्ये किती मार्क्सनी डिफरन्स आलेला आहे, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटीचे कट ऑफ कशा प्रकारे राहिलेले आहेत, त्याचबरोबर MCC all India कोट्यामधून 15% ज्या काही गव्हर्नमेंट MBBSचा महाराष्ट्र राज्याचा कट ऑफ काय राहिलेला आहे, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्य विषयाला आपण सुरुवात करतोय. विषय आहे All India quota cut off. पहिल्या राऊंडची जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट MCCनी पब्लिश केलेली आहे, ज्याला आपण MCCचा 2025 पहिल्या राऊंडचा रिझल्टसुद्धा असं म्हणू शकतो. फर्स्ट राऊंड रिझल्ट प्रोव्हिजनल आहे. फायनलमध्ये थोडेफार चेंजेस होत असतात, परंतु मेजर चेंजेस त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीत. त्यामुळं हाच रिझल्ट आपण फायनल समजून आजचा व्हिडिओ बनवत आहोत. MCC 2025 first round result जो आहे ऑल इंडिया कोटा, आपल्याला माहितीच आहे. ऑल इंडिया कोट्यामध्ये संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% सीट, त्याचबरोबर आर्म फोर्स मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटी जेवढ्या आहेत, त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटीज, एम्स, जिपमर ह्या संपूर्ण प्रकारच्या सीट ज्या आहेत त्या ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात. त्याचं त्याचं सीटचं पर्सेंटेज त्या ठिकाणी ठरलेलं आहे. बरेचसे विद्यार्थी MCCच्या पहिल्या राऊंडच्या प्रतीक्षेमध्ये होते की पहिल्या राऊंडचा रिझल्ट कधी लागेल. फायनली MCCनी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिक्लेअर केलेले आहे. आता या रिझल्टमध्ये आपल्याला काय शोधायचं आहे की महाराष्ट्राचा ट्रेंड यावर्षी नेमका कशा प्रकारे राहिलेला आहे MCCचा. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे कॉलेजेस आहेत जे MCCमध्ये पार्टिसिपेटेड आहेत, त्यांच्या जेवढ्या काही सीट MCCमध्ये पार्टिसिपेट झालेल्या होत्या, त्यामध्ये महाराष्ट्राचा ट्रेंड कशा प्रकारे राहिलेला आहे आणि एकूणच MCC all India कोट्याचा 2025 आणि 2024चा कट ऑफ कम्पॅरिझन केल्यानंतर ऑल इंडिया लेवलवर किती मार्कांनी गव्हर्नमेंट कॉलेजेसचे कट ऑफ डिक्रीज झालेले आहेत, हे सुद्धा आपण डिटेल पाहणार आहोत. सुरुवात करूयात. AFMC आणि एम्स नागपूर हे दोन्ही कॉलेज महाराष्ट्र राज्यामध्ये आहे, त्यामुळे ह्या दोन्हीचा कट ऑफ आपण इथे घेतलेला आहे. AFMCची जी काही मेरिट लिस्ट आहे ती 2 ते 3 दिवसापूर्वीच लागलेली आहे आणि पुढील प्रक्रियेसाठी ती जी लिस्ट आहे आर्म फोर्स मेडिकल कॉलेज पुणेकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. AFMCचा जो काही कट ऑफ आहे मुलांसाठी जो आहे तो 536पर्यंत लागलेला आहे आणि AFMC मुलींसाठी जर आपण बघितला तर 559पर्यंत कट ऑफ AFMCचा गेलेला आहे. एम्स नागपूर हे सुद्धा महाराष्ट्र राज्यामधलं एक एम्स कॉलेज आहे, तर याचा कट ऑफ कॅटेगरी वाईज कशा प्रकारे राहिलेला आहे 2025च्या पहिल्या राऊंडचा, ओपन कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर 610ला एम्स नागपूर मिळालेला आहे यावर्षी. EWSचा जर आपण विचार केला तर 594, OBC 598, SC 560, ST 542. आता MCCने रिझल्ट डिक्लेअर करत असताना जे काही ऑल इंडिया रँकनुसार त्या ठिकाणी त्यांनी रिझल्ट दिलेला आहे. ऑल इंडिया रँकवरून आपण हे मार्क्स काढलेले आहेत. याच्यामध्ये थोडेफार डिफरन्स प्लस मायनस 1-2 मार्क्सचा असू शकतो, परंतु या रेंजमध्ये एम्स नागपूरचा जो काही कट ऑफ यावर्षीचा राहिलेला आहे. पुढे जाऊयात. ऑल इंडिया कोटा, संपूर्ण देशभरातील जेवढे गव्हर्नमेंट MBBS colleges आहेत 15%मध्ये येणारे, ज्या MCC मार्फत त्याच्या सीट भरल्या जातात, तर संपूर्ण भारत देशाचा ऑल इंडिया कोट्याचा कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे, मिनिमम किती मार्क्सला संपूर्ण भारत देशामध्ये कॅटेगरी वाईज विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे ते पाहूयात. आणि मागच्या वर्षी ऑल इंडिया कोट्याचा मिनिमम पहिल्या राऊंडचा कट ऑफ किती होता आणि यावर्षी कितीनी तो डिक्रीज झालाय ते सुद्धा पाहूयात. ओपन कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर यावर्षी 534ला ऑल इंडिया कोट्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज संपूर्ण देशभरात कुठे ना कुठे या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. हेच मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर पहिल्या राऊंडला 660 होता. ओपन कॅटेगरीमध्ये 126 मार्कांनी कट ऑफ कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. EWSचा जर आपण विचार केला तर यावर्षी 528 मार्क्स असणाऱ्या EWS विद्यार्थ्याला संपूर्ण भारत देशामध्ये कुठे ना कुठे गव्हर्नमेंट MBBSचं कॉलेज मिळालेलं आहे. मागच्या वर्षी 654ला मिळालेलं होतं. EWSमध्ये 126 मार्कांनी पुन्हा डिक्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतं. OBC कॅटेगरीचा जर विचार केला तर 534 आहे यावर्षीचा कट ऑफ. मागच्या वर्षी तो 658 होता. 124 मार्कांनी डिक्रीज यावर्षी झालेला आहे. SC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर 457 यावर्षीचा आहे. मागच्या वर्षी 575 होता. 118 मार्क्सचा डिक्रीज या ठिकाणी पाहायला मिळतं. ST कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर यावर्षीचा कट ऑफ आहे 436, मागच्या वर्षी 544 होते. इथे सुद्धा 108 मार्क्सचं डिक्रीज आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं गव्हर्नमेंट कॉलेजचा जर आपण विचार केला तर कट ऑफ बऱ्याचपैकी बऱ्याच अंशी या ठिकाणी यावर्षी कमी झालेला पाहायला मिळतो. हाच ट्रेंड महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये सुद्धा राहणार आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीचा महाराष्ट्र गव्हर्नमेंट कॉलेजेसचा जर आपण कट ऑफ बघितला तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये खूप डिक्रीज जाताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आता महाराष्ट्र राज्याचा कट ऑफ ऑल इंडिया कोट्यातून कशा प्रकारे राहिलेला आहे, एका कॉलेजच्या बेसवर आपण तो तपासत आहोत. तर गडचिरोली आपण एक स्टडीसाठी या ठिकाणी घेतलेला आहे. गडचिरोलीचा जो काही कट ऑफ आहे तो थोडासा कमी असतो, त्यामुळे गडचिरोलीचा कॅटेगरी वाईज या वर्षीचा कट ऑफ कशा प्रकारे आहे ते सुद्धा पाहूयात. म्हणजेच महाराष्ट्र राज्य ऑल इंडिया कोट्यामधून किती मार्क्सपर्यंत मिळालेला आहे याचा अंदाज विद्यार्थी या ठिकाणी बांधू शकतात. गडचिरोलीचा एक बेसलाईन म्हणून आपण या ठिकाणी पकडतो आहोत. काही कॅटेगरीचा गडचिरोलीपेक्षा इतर कॉलेजला कमी जाऊ शकतो, परंतु गडचिरोली एक आपण बेंचमार्क त्या ठिकाणी पकडू आणि गडचिरोलीचा पाहूया कशा प्रकारे कट ऑफ राहिलेला आहे. ओपनचा आहे 538, EWS 537, OBC 537, SC 465 आणि ST 447. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली हे गव्हर्नमेंट कॉलेज मागच्या वर्षी सुरू झालेलं होतं आणि हे lower cut off government medical college आहे, त्याच्यामुळे याचा कट ऑफ आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करत आहोत. त्याच्यानंतर पुढे जाऊयात. हे सगळे जे काही कट ऑफ आहेत याच्या संपूर्ण PDF जे आहे डिटेल, गव्हर्नमेंट 15% असतील, त्याचबरोबर संपूर्ण डीम युनिव्हर्सिटी असतील, त्याचबरोबर एम्स असतील, या संपूर्ण कट ऑफच्या डिटेल PDF college wise या ॲपमध्ये आमच्या पाहायला मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये फ्री बुकलेट असं सेशन आहे, त्यामध्ये आपण हे सगळे कट ऑफचे बुकलेट पहिल्या राऊंडचे जे आहेत ते त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी ॲप डाउनलोड केलं नसेल तर ॲप डाउनलोड करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे पेड काउन्सिलिंग सर्व्हिस ऑनलाईन पद्धतीने जॉईन करायचं असेल तर ॲपमध्ये पेड काउन्सिलिंग अशा प्रकारचा टॅब दिलेला आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही पेड काउन्सिलिंग सर्व्हिस जॉईन करू शकता. झूमद्वारे आपण या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी गायडन्स करतो आहोत. या ठिकाणी आमच्यासोबत चॅट करण्यासाठी चॅट बॉक्स सुद्धा दिलेला आहे. पेड काउन्सिलिंग सर्व्हिस घेत असताना अगोदर कोणकोणत्या सर्व्हिसेस मिळतात याची माहिती घेऊन तुम्ही त्या ठिकाणी पेड करू शकता. पुढे जाऊयात. सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र राज्यातील डीम युनिव्हर्सिटी ज्या आहेत MBBSच्या, त्याचे कट ऑफ कशा प्रकारे राहिलेले आहेत ते सुद्धा पाहूयात. हे संपूर्ण जे काही कट ऑफची संपूर्ण देशभरातील डीम युनिव्हर्सिटीच्या कट ऑफच्या PDF ॲपमध्ये आपण विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणार आहोत. सध्या तात्पुरतं महाराष्ट्र राज्यातील जे काही कट ऑफ आहेत वेगवेगळ्या PDF तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्याच PDFच्या अंदाजावरून आपण बघूयात की महाराष्ट्र राज्यातील डीम युनिव्हर्सिटीचा कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे. डीमच्या बाबतीत बोलायला गेलं तर गव्हर्नमेंट कॉलेजला जेवढा डिक्रीज आपल्याला पाहायला मिळतो तेवढा डीममध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. याचं एक कारण आहे, विद्यार्थी रिपीटला जाऊ इच्छित नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना याच वर्षी ॲडमिशन घ्यायचं आहे, यामुळे डीमचा कट ऑफ जो आहे त्याच्यावर तितका परिणाम यावर्षी झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. एक एक करून एका एका डीम युनिव्हर्सिटीचा पाहूयात. भारती विद्यापीठ पुणे 326, भारती विद्यापीठ सांगली 301, यावर्षी फीस वाढलेली आहे सांगलीची. दत्ता मेघे नागपूर 318, DY Patil Kolhapur 346, DY Patil Navi Mumbai 309, higher फीसचं college आहे. त्याच्यानंतर DY Patil Pune 318 मार्क्सला, दत्ता मेघे वर्धाचा जो कॅम्पस आहे 310 मार्क्स, कृष्णा इन्स्टिट्यूट कराड 317, महात्मा गांधी वाशी MGM Vashi 393, MGM Navi Mumbai 427. कामोठेचा जो कॅम्पस आहे, यांचा जुना कॅम्पस आहे, याचा MGMमध्ये सगळ्यात जास्त मेरिट कामोठेच्या कॅम्पसचं, म्हणजेच हे नवी मुंबईचं जे कॅम्पस आहे पुणे मुंबई रोडवर, त्याचं गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. MGM Sambhajinagar 401, Mahatma Gandhi mission Nerul MGM Nerul 379, प्रवरा लोणी हे लोअर कट ऑफ, याच्याकडे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं लक्ष होतं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी प्रवरासाठी डीम युनिव्हर्सिटीचा फॉर्म भरलेला होता. तर प्रवराचा जो कट ऑफ आहे 448पर्यंत गेलेला आहे. आणि सिम्बॉयसिस, मुलींसाठी संपूर्ण देशभरामध्ये सगळ्यात कमी फीसचा असणारी डीम युनिव्हर्सिटी, याचं जे मेरिट आहे ते नेहमीप्रमाणे हायर साईडला राहिलेलं आहे. 504ला हे कट ऑफ गेलेलं आहे. डीमच्या बाबतीत मार्क्स वाईज डिक्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतं, परंतु रँक वाईज तेवढा डिफरन्स आपल्याला पाहायला मिळत नाही. जेवढा गव्हर्नमेंट कॉलेजचा आपल्याला डिक्रीज पाहायला मिळतं, तेवढं डीमच्या बाबतीत पाहायला मिळत नाही. ही एक या वर्षीच्या जे काही रिझल्ट आलेला आहे त्याची एक विशेष बाब आपल्याला म्हणता येईल. हे संपूर्ण कट ऑफचे PDF तुम्हाला आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये मिळतील. त्याचबरोबर MBBS सोबत BDSचे सुद्धा कट ऑफ आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणार आहोत. ह्याच प्रकारचा ट्रेंड महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतं. महाराष्ट्राचा कट ऑफ सुद्धा मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये सध्या तरी आपण गव्हर्नमेंट कॉलेजेसचा अंदाज बांधू शकतो. गव्हर्नमेंट कॉलेजेसचा जो कट ऑफ आहे, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये बराचसा डिक्रीज यावर्षी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.